वर्षभर वाट बघितल्यानंतर उन्हाळ्यात मिळणारा हा फेसाळलेला मस्त असा उसाचा रस. नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. अगदी उसाच्या रसासारखी चव असणारा हा सरबत घरच्या घरी आपण कसा तयार करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आलं, लिंबू आणि भरपूर असा बर्फ घातलेला हा फेसाळलेला उसाचा रस आपल्याला अगदी शेवटच्या घोटापर्यंत प्यावासा वाटतो. आता बघा, अगदी घरच्याच साहित्यापासून तयार केलेला हा सरबत अगदी उसाच्या रसासारखा वाटतोय आणि लागतोय सुद्धा. या सरबतासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूयात. मध्यम आकाराचं एक रसरशीत लिंबू मी इथं घेतलंय. एक आल्याचा छोटा तुकडा साल काढून घेतलाय. आता आपण पहिल्यांदा मिक्सरचं चटणी पॉट घेतलंय. या सरबतात आपण गूळ वापरणार आहे, पण याचा गोडवा जास्त वाढण्यासाठी मी एक मोठा चमचाभर साखर यात घातली आहे. साधारण पाऊण वाटीभर मी यामध्ये गूळ चिरून घेतला आहे. आल्याचे बारीक तुकडे करून यात घातलेत. आता या सरबताला मस्त अशी चव आणि उसाच्या रसासारखा रंग येण्यासाठी त्यामध्ये आपण पुदिन्याची पानं वापरूयात. सात ते आठ पुदिन्याच्या काड्या मी इथं निवडून घेतल्यात आणि असा हा ताजा पुदिना मी स्वच्छ धुवून घेतला आहे. दोन मोठे ग्लास सरबतासाठी मी इथं एक लिंबू घेतलं आहे. आता लिंबू मी इथं चिरून घेतलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. यात जर लिंबाच्या बिया गेल्या तर आपलं सरबत कडू होईल, त्यामुळे मी एका वाटीत इथे लिंबाचा रस पिळून घेतला आहे. आता या रसातल्या बिया मी इथं काढून टाकल्यात. आता हा एक लिंबाचा रस मी या चटणी पॉटमध्ये घातला आहे आणि पाव चमचा काळं मीठ घातलं आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला थोडंसंच पाणी घातलं आहे आणि हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहे. यातला पुदिना मस्त असा बारीक वाटला गेला आहे. गूळ, पुदिना आणि काळं मीठ यामुळं मस्त सुगंध येतोय. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यावर मी इथे एक गाळणी ठेवली आहे आणि त्यावर आपलं हे वाटलेलं मिश्रण मी घातलं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मी परत एकदा त्यात पाणी घातलं आहे.
आणि असं चमच्याच्या मदतीनं व्यवस्थित गाळून घेतलं आहे. सुरुवातीला मी या भांड्यात थोडंसंच पाणी घातलं आहे. त्यानंतर साधारण वाटीभर मी इथं बर्फाचे क्यूब्स घातलेत. आता हे मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलं आहे. भरपूर असा बर्फ घालून फिरवल्यामुळं आपला हा सरबत मस्त असा फेसाळला आहे. आता ग्लासमध्ये मी पहिल्यांदा इथं बर्फाचे काही क्यूब्स घातलेत आणि यामध्ये आपला उसाच्या रसासारखा दिसणारा आणि लागणारा हा रस घालूयात. वाह, मस्तच. पुदिन्यामुळं आपल्या ह्या सरबताला परफेक्ट असा कलर आला आहे. यामध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही. नेहमी एकाच प्रकारचं किंवा बाजारातली सरबतं पिण्यापेक्षा तुम्ही हे अगदी सोपं आणि हेल्दी गूळ आणि पुदिना घालून तयार केलेलं हे सरबत नक्की ट्राय करा. आणि हे सरबत खरंच इतकं मस्त लागतं ना की तुम्ही हे एकदा बनवलं ना की तुम्ही हे या उन्हाळ्यात परत परत नक्की बनवणार. उसाच्या रसासारखं लागणारा या सरबताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.